उत्तर सोलापूर तालुक्यातील पात्री गावाला पुराचा वेढा, ग्रामस्थांचे स्थलांतर, पिकांचं मोठं नुकसान. उत्तर सोलापूर तालुक्यातील पात्री या गावाला पुराचा वेढा बसला असून गावातील सर्व ग्रामस्थांनी तातडीनं स्थलांतर केलं आहे. पुरामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्यानं कांदा, ऊस, मका या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांची पिकं वाहून गेल्यानं शेतकरी हवालदिल झाले. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू असून नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
ही माझी शेती आहे. पूर्णपणे मोठ्या प्रमाणात महापूर आल्यामुळे शेतीचं नुकसान झालेलं आहे. तर शेतीच्या शासनाने सहकार्य करून परदेशी पंचनामे क- करून सरसकट स- सरकारने मदत जाहीर करावी, अन्यथा खूप मोठं अनर्थ झालेला आहे. गावावर महापूर आला होता तरी शासनाने आतापर्यंत कुठली दखल घेतलेली अशी दिसून येत नाही. ही गांभीर्य बाब आहे, कारण इतका मोठा प्रचंड प्रमाणात पाणी येणं जीवाला हानी हो- होत होती, पण थोडक्यात लोक बचावलेले आहेत. हे पूर्ण गाव आहे, गाव मागून बोलतोय, माझं शेत गावाच्या कडेलाच आहे. प्रचंड प्रमाणात पाणी आलं. इतकं पाणी आजपर्यंत शासनाने न सोडता तर नियोजन करायला पाहिजे होतं शासनाने, पण ते शासनाने नियोजन केलं नसल्यामुळे नियोजनाअभावी पूर्णपणे गाव पाण्याखाली गेलं. तरी लवकरात लवकर शासनाने मदत करावी, शेतकऱ्यांच्या सरसकट पिकाचे पंचनामे करावे. ऊस, कांदा, तूर ह्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. कारण आता कुठलंही शेतकरी काय काय नाही, गावात घर सुद्धा नाहीत राहायला लोकांना, इतक्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर त्याचं प्रमाणात पंचनामे करून शासनाने मदत करावी ही आमची मागणी आहे.